उजळून आलं आभाळ रामाच्या पारी, अन गाव जागवत आली वासुदेवाची स्वारी.
आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नानावली. तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली.
आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर, या जांभया गर्दीत मांडून इवले घर.
लेकीच्या ग जन्माचं कौतिक काय, पाळणा नवसाच्या ग लेकीचा, पाळणा चार भावांच्या बहिणीचा.
झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा.
शेर शिवराज है.
हुकुम होता की बहलोल खानास धरावा अथवा मारावा. दिसता क्षणी त्या जनावरास गर्दीस मिळवा. खानास गर्दीस मिळवल्या विना आम्हास रायगडी तोंड दाखवू नका. जा.
आओ शिवाजी, आओ, हमारे गले लग जाओ, आओ.
खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान अभिमान मान्याला महाराजानं पोटामंदी बिचवा ठेकणारा, पोटामंदी बिचवा ठेकणारा वाघेनं खानचा मारा केला.
आपण कितीही धावलो तरी गनिमाता दूर नाही. तुम्ही एक काम करा, आम्ही हा लोंढा इथे चढवतो, तुम्ही राजांना घेऊन पुढे व्हा.
आम्ही कशाला? कोयाजी होतील राजांना घेऊन छान पुढं.
कुणीही पुढे जाणार नाही.
राजे, आज तुम्हाला लढावं लागेल स्वतःसाठी. स्वतःला विचारा, का लढतोय? उत्तर नाही मिळालं तर मी सांगतो.
कुणी गोविंद कुणी.
घ्या बाळ राजे घ्या.
बाळाचं नाव काय ठेवायचं?
नाव ठेवायचं आमच्या दादा महाराजांचं.
संभाजी.
शास्त्रनीती कीर्तिमंत शौर्यवंत राजसी कुशाग्र बुद्धिवंत शोभला.
क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा छत्रपती शिवाजी महाराज की.